निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
प्रथम अंदाज सांगतो. पाऊस पाहिजे का तुम्हाला? तुम्ही म्हटलं तर लगेच सांगतो पाऊस कधी येणार. अंदाज येतो. आज आहे 13 ऑगस्ट. हे कार्यक्रम झाला आणि घरी गेला लगेच रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे आज हे अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा. पण 14 तारखेपासून 14 ऑगस्ट, 14, 15, 16च्या दरम्यान त्या ग्राउंडवर देखील पाणी साचलेलं दिसतं. म्हणजे असा पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये आतापर्यंत पाऊस पडलेला नव्हता. पडला पण काय झालं, थोडा रिमझिमच पडायला, फक्त पिकाला जीवनदान ठरतो. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता जे उद्याचा पाऊस येणार आहे 14 ऑगस्ट, 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट, तो मात्र तुमच्या शेतामधून पाणी बाहेर निघणारा पाऊस येणार आहे. परत त्या निळवंडे धरणाचं पाणी सुटणार आहे. म्हणजे इतका जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. हे 14, 15, 16 पर्यंतच नाही तर जवळपास सांगू इच्छितो 22 ऑगस्ट पर्यंत हा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 18, 19, 20 ऑगस्टला परत तुमच्या इकडं मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 22 तारखेपर्यंत तुमच्या अहिल्यानगर सहित मुंबई, पुणे, नाशिक, संपूर्ण पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश संपूर्ण जिल्ह्यामध्ये या 10 दिवसामध्ये सगळीकडे पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्यांना जीवनदान ठरणारा हा पाऊस असणार आहे. हा झाला 8 दिवसाचा अंदाज. आता यापुढे परत पाऊस कधी येणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की त्याच्यानंतर म्हणजे 27, 28, 29 ऑगस्टला परत एकदा पाऊस येणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये कधी पाऊस पडणार आहे? सप्टेंबरमध्ये सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात दोन मोठे पाऊस होणार आहे. आणि हे दोन मोठे पाऊस असे आहेत की म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या 35,000 गावामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणून हे दोन मोठे पावसाचं लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये देखील चांगला पाऊस येणार आहे आणि 20 ऑक्टोबर नंतर पाऊस थोडा परतीला लागणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सांगू इच्छितो 2 नोव्हेंबरला आता थंडी येणार आहे. तुम्ही सगळे 2 नोव्हेंबरला स्वेटर घातलेले दिसतील. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. हे झाला 4 महिन्याचा अंदाज. आता तुम्हाला एक सांगतो, हे आहे 2025. या वर्षी आतापर्यंत तुम्हाला पाऊस कमी पडला, पण तुम्हाला एक सांगतो, ज्या ज्या वर्षी पूर्वी पण पाऊस येतो ना त्या वर्षी तुमच्या अहिल्यानगर संगमनेरकडं पाऊस काय होतो, उशिरा येतो. म्हणजे काय होतं, सप्टेंबरमध्ये म्हणजे ऑगस्ट शेवटच्या नंतर आणि सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस पडतो. म्हणून हे दरवर्षीचा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर यावर्षी 2025 आहे. यावर्षी खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 2026ला पाऊस कमी राहणार आहे, 27-28ला खूप पडणार आहे, परत 2029ला कमी पडणार आहे, 30-31ला जास्त पडणार आहे, 2032ला कमी पडणार आहे, 33-34ला खूप पडणार आहे, 2035ला कमी पडणार आहे, 36-37ला जास्त पडणार आहे, 2038ला कमी पडणार आहे, 39-40ला जास्त पडणार आहे, परत 2041ला कमी पडणार आहे, 42-43 जास्त पडणार आहे, परत 2044ला कमी पडणार आहे. 50 पर्यंत सांगायचं पण लक्षातच नाही राहणार. म्हणजे इतका अभ्यास तुमच्यासाठी केलेला आहे. या ठिकाणी सर्वांना सांगत होतो, यापुढे पाऊस कधी कोणाला विचारू नका. पाऊस 4 महिने, थंडी 4 महिने, उन्हाळा 4 महिने, हे झाले 3 ऋतू. दरवर्षी पाऊस कधी येतो? 7 जूनला येतो. पण यापुढे माझी एक तुम्हाला विनंती आहे, यापुढे काय करा, या ग्लोबल वॉर्मिंगमुळं, वाढत्या तापमानामुळं काय झालं, निसर्ग 22 दिवस पुढे सरकला, थंडी 22 दिवस पुढे सरकली, उन्हाळा 22 दिवस पुढे सरकला. मग माझी तुम्हाला विनंती आहे, मग दरवर्षी पाऊस कधी होतो? मग निसर्ग 22 दिवस पुढे सरकला ना. लहान मुलाला जरी विचारलं पाऊस कधी येणार, तो म्हणतो 7 जूनला. पण काय झालं का, निसर्ग 22 दिवस पुढे सरकला. म्हणजे आता दरवर्षी पुढच्या वर्षी तुमच्या या साकूरला संगमनेर तालुक्यामध्ये पाऊस कधी येणार कोणाला विचारू नका. तुम्ही काय करा, घरी कॅलेंडर आणलेलं त्या कॅलेंडरमध्ये लिहून ठेवा, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस पडणार आणि तुम्ही सोयाबीन कापूस लावायला दिसतील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. म्हणजे पुढच्या वर्षीचा अंदाज आताच लक्षात घ्या. त्याच्यानंतर जुलै महिन्यामध्ये पाऊस कधी पडणार, परत पुढच्या वर्षी कोणाला विचारू नका. काय करा, जून महिन्याची शेवटची तारीख एक लक्षात घ्या आणि जुलै महिन्यामध्ये काय करा, 10 जुलै ते 15 जुलै, 10, 11, 12, 13, 14, 15 हे 5 दिवस काय करा, कॅलेंडरमध्ये गोल करून ठेवा. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये 10 जुलै ते 15 जुलै मध्ये पाऊस येणार, हे कायमचं वर्षानुवर्षाचा अंदाज हे लिहून ठेवा. त्याच्यानंतर काय करा, परत सप्टेंबरमध्ये पाऊस कधी पडणार आणि योगायोगाने आता पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये कधी पडणार हे कोणाला विचारू नका. काय करा, 16 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर, 16, 17, 18, 19, 20, 21 सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस येतो, म्हणून ते 5-6 दिवस लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर काय करा, एक हिवाळ्यामधला अंदाज घ्या, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये योगायोगाने तुमच्या इकडे टमाटे असतात तर त्या पिकाबद्दल तुम्हाला सांगू इच्छितो. 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर, 2, 3, 4, 5, 6, 7 डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडासह हिवाळ्यात पाऊस येणार, म्हणून हे 5-6 दिवस लक्षात घ्या. आणि आणखी एक तारीख लक्षात घ्या, गारपिटीची, ही तुम्हाला कोणताच तज्ञ सांगणार नाही. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये 22 फेब्रुवारी ते 10 मार्च गारपीट होणार, हे वहीमध्ये लिहून ठेवा. पण या गारपिटीचं कसं असतं तुम्हाला सांगतो. गारपीट काय असतं, कधी जर संगमनेर तालुक्यात झाली तर कधी आमच्या परभणीकडे होते, कधी नाशिककडे होईल, कधी सांगलीकडे होईल, कधी साताऱ्याकडे होईल. गारपीट काय करते, दरवर्षी भाग बदलत बदलत राहते, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. हे झाला तुम्हाला तारखा सांगितला. आता यापुढे तुम्हाला एक सांगतो. सर्वप्रथम माझा परिचय देतो, माझं नाव सांगतो. माझं नाव आहे पंजाब उत्तमराव डक. माझं नावच पंजाब आहे, आडनाव डक आहे. बरेच जण म्हणतात एक पंजाबचा डकेट महाराष्ट्रातला लोकांना अंदाज देतो. मी काय पंजाबचा नाही, काय नाही. मी आपल्या मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील गुगळी धामणगावचा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. जिल्हा परिषद शाळेवर, वस्ती शाळेवर अंशकालीन टीचर म्हणून काम करत होतो. पण हे करत असताना काय झालं, महाराष्ट्रातले शेतकरी शेती करायले, बियाणं आणायले, खत पेरायले, सगळ्या काही गोष्टी तुमच्या जवळ आहेत आणि हा निसर्ग तुमच्या हातात नाही. आणि
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.